स्वामी विवेकानंदांचं एक पोस्टर, त्यांचं एक वाक्य त्या पोस्टरवर होतं की ज्यात हिंदू विरोधी किंवा
अहो, ते कार्यक्रम
एक बॅनर आहे, ज्या बॅनरवर स्वामी विवेकानंदांचं जे वाक्य आहे की हिंदू विरोधी किंवा हिंदूंच्या विरोधी बोलणारी लोक हिंदुस्थानात पुस्तकाचे किंवा याचा समुदाय हे वाक्य आहे स्वामी विवेकानंदांचं बॅनर लावले, त्याच्यावर अरविंद शिंदे पुण्याच्या राजकीय संस्कृतीला न पटणारी, न शोभणारी ही स्टेटमेंट केलं.
लाईव्ह आहे का? थ्रू करून द्या ना.
अतिशय खालच्या पातळीवर, अतिशय घाणेरड्या पातळीवर जे स्टेटमेंट त्यांनी केलं ते स्टेटमेंट न शोभणारे, याच्या विरोधात आम्ही आंदोलन करतो. आमचं आंदोलन हे सत्याच्या बाजूने, आमचं आंदोलन हे हिंदुत्वाच्या बाजूने, आमचं आंदोलन हे अरविंद शिंदे सारख्या घाणेरड्या प्रवृत्तीच्या विरोधात. ही काँग्रेस म्हणते की ये मोहब्बत की दुकान है, तो ये मोहब्बत की नहीं, ये नफरत की दुकान है, ये आतंक की दुकान है, ये गुंडागर्दी की दुकान है. मला असं वाटतं की अरविंद शिंदेची गाडी ही इतके वर्ष पुणे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मला अडकली आहे, कुठल्याही जबाबदारी आहे, अशा पद्धतीचे स्टेटमेंट करून ते प्रकाश झोतात द्यायचा प्रयत्न करतात.
आंदोलन करतात आणि अरविंद शिंदे जे भाजप काँग्रेसचे शहराध्यक्ष
पोस्टरचे सर, एक मिनिट.
पोलीस स्टेशनला नेलं जातंय. नंतर
मध्ये मध्ये नका येऊ, मध्ये नका येऊ.
पोलीस.
भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे अध्यक्ष आदरणीय धीरजजी घाटे गेले पस्तीस वर्ष सामाजिक राजकीय कार्यामध्ये अग्रभागी आहेत. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक राहिलेले आहेत आणि अत्यंत सामान्य कुटुंबातून जेव्हा एखादा युवक आपलं राजकीय वर्चस्व आपल्या समाजकार्यातून प्रस्थापित करतो, तेव्हा या अतिशय बालबुद्धी असलेले पुणे शहराचे अध्यक्ष वैफल्यग्रस्त अरविंद शिंदे यांच्या बालिश बुद्धीच्या निषेधाचे वाक्याचं आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टी या ठिकाणी त्यांना इशारा देऊ इच्छितो की एखाद्या सामान्य कार्यकर्त्याबद्दल आपण बोलताना आपले वक्तव्य, आपले डोकं आपण जागेवर ठेवलं पाहिजे.
ज्या अरविंद शिंदे इतके वर्ष बोंबलेला होता, त्या अरविंद शिंदेला आता काँग्रेसचे खासदार काय निवडून आले, त्याला आता जाग आली का? आमच्या अध्यक्षांच्या विरोधात त्यांना संघाचे संस्कार आहेत. तीस वर्षापासून जे संघाच्या विचारात वाढलेले हिंदुत्ववादी आहेत, त्यांच्या विरोधात एकाही भाषेचा उल्लेख आज करतात. त्यांनी त्यांची लायकी, त्यांचे संस्कार त्यांनी दाखवलेले आहे. आज त्यांनी जी एकेरी भाषा वापरली आणि त्या पद्धतीने बोलले, मला असं वाटतं हे हिंदू असू शकत नाही. आम्ही याच्यावर तीव्र आंदोलन करतो. स्टेटमेंट दिलं की सव्वाशे दोन फिरतात आणि त्यांच्या मर्डर केल्याशिवाय राहणार नाही. तर आम्ही त्यांच्या मर्डरच्या हत्येमध्ये हे अरविंद शिंदे आहेत, यांनी घडलेला तो रच आहे असा आम्ही यांच्यावर आरोप करतो आणि एकेरी भाषेवर त्यांचा तीव्र निषेध व्यक्त करतो. हे हिंदू असू शकत नाही. अरविंद शिंदे हे हिंदू नाही, हिंदूचे हे संस्कार नाही. एखाद्या प्रतिष्ठित पदाधिकाऱ्याच्या विरोधामध्ये असं स्टेटमेंट देणं म्हणजे समाजाच्या संस्कृतीची ओळख करून देण्यासारखं आहे. ती लायकी अरविंद शिंदेची नाहीये.
विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हिंदुत्वाचा अजेंडा आणलेला आहे. त्यांचे दोन वक्तव्य जर तुम्ही बघितले असतील तर नरेंद्र मोदी हे हिंदू नाहीत असं गंभीर वक्तव्य त्यांनी केलंय. आणि त्याचबरोबर त्यांनी म्हटलंय की आर एस एस, विश्व हिंदू परिषद आणि भारतीय जनता पक्ष यांनी हिंदुत्वाचा नाही असं त्यांचं वक्तव्य आहे. मी जाहीर सांगू इच्छिते की
राजकीय पक्षाच्या दरम्यान एक थोडा टेन्स वातावरण जे आहे निर्माण झाला होता. ते सकाळी एका पक्षाद्वारे जे काही सांगण्यात आलं होतं, व्हिडिओ वगैरे व्हायरल झाला आहे आणि त्याच्या निदर्शनासाठी येथे जे आता कार्यकर्ते आहेत ते निदर्शनासाठी आले होते, ते बालगंधर्व चौक या ठिकाणी ते जमा झाले होते. तर त्यामुळे आम्ही थोडा त्यांना बाजूला करून जे कार्यकर्ते होते ते रस्त्यात बॅरिकेड वगैरे लावले, आम्ही तो बंदोबस्त लावण्यात आला होता. त्यांना थोडा बाजूला केला आणि बाजूला करून थोडी ट्रॅफिक चालू केली, तरी ते खूप वेळ जे आहे ते म्हणजे आंदोलन चालू राहिला. मग आम्ही त्याला कार्यकर्त्याला आता डिटेन करण्यात आलेला आहे आणि त्यांना
सर, जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्यावरती कारवाई होईल का? ते असं म्हणाले की पोलीस संरक्षणामध्ये सध्या ते फिरत आहे, मात्र पोलीस संरक्षण काढलं तर कदाचित अनुचित प्रकार घडू शकतो. या वक्तव्याची चौकशी केली जाणार पोलिसांकडून.
हे असे प्रकारच्या यावर मी काही कमेंट करू शकत नाहीये. हा सदरचे जे आता आंदोलन घडलेलं आहे त्या आंदोलनाबद्दल त्या विषय वेगळा आहे. हा जो विषय आहे ते सदरचे आंदोलन आंदोलन जे आहे ते थांबलं आहे, आता थांबला गेला आहे.
सर, खरं तर हे काँग्रेस भवनवर जाऊन आंदोलन करणार होते कार्यकर्ते.
हो, असे प्रकारचा मला समजला होता की तिकडे जाणार आहे, पण आम्ही त्यांना ज्यावेळी इथे आले त्यांना समजून सांगितलं आहे की तिकडे जाऊ नका, कुठलाही गैरप्रकार घडण्याची शक्यता नकारता येत नाहीये. मग त्यांनी इथे आंदोलन केला, ज्यावेळी पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळी आम्ही त्यांना थांबवलं आणि त्यांना डिटेन केलं.
सर, ते जो व्हिडिओ जो आहे जे अरविंद शिंदे बोलले त्याबद्दल काही चौकशी होणार आहे किंवा काय, त्याबद्दल काय सांगताल एकंदरीत?
तक्रार दाखल झाली तर
हा
हे हे जसं आमच्याकडे कसं आहे, आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा काही अर्ज येत आहे तर त्याची आम्ही एकदम पडताळणी करतो.
चौकशी होईल.
जे काय आहे ते जे काय आहे ते आम्ही आपला प्रोसिजर फॉलो करतो.
विरोधी पक्षाच्या कार्यालयावरती आंदोलन करतो याबाबतची परवानगी त्यांनी घेतली होती का? आणि जर नसेल परवानगी आणि वातावरण बिघडवण्यासाठी काम केलं म्हणून गुन्हे दाखल त्यांच्यावरती होणार आहेत का?
याच्या याबद्दल जे आहे आता त्यांना डिटेन करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये जे काही प्रोसिजर पोलिसाचं प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरप्रमाणे कारवाई केली जाईल.
सर, ते रस्त्यात बसून आंदोलन करत होते तर तुम्ही त्याचा बळाचा वापर करून त्यांना बाजूला काढायचा का प्रयत्न केला नाही?
बलाचा वापर करणे हे आम्ही सिच्युएशनच्या नुसार डिसिजन घेतो की कोणत्या प्रकारचे बलाचा वापर करायचे. ज्यावेळी आम्ही त्यांना समजून सांगितलं की तुम्ही साईडवर व्हा, त्यावेळी आम्ही बाईक बाईक सॉरी बॅरिकेड लावून त्यांना बाजूला ट्रॅफिक चालू केली. मग ज्यावेळी त्यांनी परत समोर येऊन जाण्याचा प्रयत्न केला त्यावेळी आम्ही आपल्या प्रकारे बलाचा वापर केला. आणि बलाचा वापर कसा आहे, कायद्यानुसार जेवढी गरज आहे असे प्रकारचे बलाचा वापर करायचे.
एवढं ट्रॅफिक झालेलं आहे, रस्ता बंद करायची वेळ पोलिसांवर आली, एवढे पेठांबंद गाड्या वळवायला लागल्या. महापालिका.
आपल्याला जर असं वाटतं की बल फक्त मारहाण करणं बल असते, हा बलाचा प्रयोग नाही. जेवढा बलाचा प्रयोग आम्हाला करण्याची गरज होती तेवढा आम्ही केला आहे.
Thank you.
Okay.